हाय, हॅलो, नमस्ते. मी प्रतीक्षा, प्रतीक्षाज लाईफमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की हे मोतीचूरसारखे दिसणारे लाडू नेमके कशाचे बनतात ते. त्याच्यासाठी मी एक पेला चणा डाळ घेतली आहे आणि ती चणा डाळ मी भिजायला ठेवली आहे. ती चणा डाळ चार तास भिजल्यानंतर तुम्ही पाहू शकता, ती चार तास व्यवस्थित भिजल्यानंतर मग मी तिची बारीक बारीक नाही रवाळ अशी पेस्ट करून घेणार आहे. आणि ती चार ते पाच तास भिजली म्हणून पण काही प्रॉब्लेम होत नाही, चार ते पाच तास भिजली तरी चालेल. आणि मग मी तिची पेस्ट करून घेतली. तुम्ही पाहू शकता ती एकदम रवाळ पेस्ट आहे, बारीक फाईन पेस्ट नाही आहे. आणि हिची पेस्ट झाल्यानंतर मग मी तिची भजी फ्राय करून घेतली आणि भजी एकदम छोटी छोटी फ्राय करून घेतलेत. मोठी मोठी जर भजी आपण फ्राय केलीत आणि ती आतमधून व्यवस्थित फ्राय नाही झालीत तर त्याचा लाडूमध्ये कच्ची स्मेल येते, म्हणून तुम्ही छोटे छोटेच भजी फ्राय करून घ्या. आणि ती व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर मग पुन्हा त्याची फाईन पावडर करून घ्यायची आहे मिक्सरला. आणि मिक्सर एकसारखा चालू केला तर त्याची पेस्ट होते, त्यामुळं मिक्सर चालू बंद चालू बंद करूनच त्याची फाईन पावडर करून घ्यायची आपल्याला. आणि मग त्याची पावडर करून घेतल्यानंतर दुसऱ्या साईडला आपण कढईमध्ये एक पेला साखर घ्यायची आहे. ज्या पेल्याने आपण डाळ घेतली होती त्या तोच पेला, एक पेला डाळ घेतली तर एक पेला साखर घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा पेला पाणी ॲड करायचं आहे आणि त्याचा पाक बनवायला ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये मी वेलची पूड आणि फूड कलर ॲड केला आहे. मी ऑरेंज कलर ॲड केला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही येलो कलर पण ॲड करू शकता. आणि मग त्याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे, जसं की मी पुढे दाखवलं आहे तुम्हाला की एक तारी पाक कसा बनवून घ्यायचा आहे तो. आणि पाक बनवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मग ही केलेली पावडर ॲड करायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप ॲड केलं आहे. आणि एक चमचा तूप ॲड याच्यासाठी केले, एकतर तूप टाकल्यामुळं त्या लाडवांची टेस्ट तर चांगली होतेच, पण त्याच्याबरोबर ते लाडू वळताना त्याला एक शाईन पण येते आणि लाडू पण खाताना एकदम सॉफ्ट लागतात आतून आणि मोतीचूरच्या लाडूंसारखीच ह्या लाडवांची टेस्ट येते. आणि तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. आणि तूप टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी बदाम ॲड केले होते छोटे छोटे पीसमध्ये कट करून. तुम्हाला हवं तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता. आणि त्याचे हे पूर्ण मिश्रण कोमट झाल्यानंतर तुम्ही त्याचे लाडू बनवू शकता. मी कोमट झाल्यानंतर त्याचे लाडू वळले होते. तर एका पेल्यामध्ये माझे म्हणजे एक पेला हरभऱ्याच्या डाळ यूज केली होती मी, त्याच्यामध्ये माझे दहा लाडू तयार झाले होते.
जर तुम्हाला क्वांटिटी जास्त हवी असेल तर तुम्ही त्या मेजरमेंट जसं मी सांगितलं आहे त्या हिसाबाने तुम्ही बनवू शकता. आणि खरंच खूप छान टेस्ट झाली होती. आता रक्षाबंधन पण येत आहे आणि गौरी गणपती पण येत आहेत, तर डेफिनेटली तुम्ही हा पदार्थ ट्राय करा आणि कमेंट करून मला सांगा कसे झाले होते लाडू ते, आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात हे पण तुम्ही कमेंट करून सांगा. मी कोणती मास्टर शेफ तर आहे नाही, पण मला जेवढं जमतं तेवढं मी तुमच्याशी शेअर करते. आणि तुम्हाला थोडा पण यूजफुल माझा व्हिडिओ वाटला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. आणि भेटूयाच आपण अशा वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये. आणि कोणत्या कोणत्या टाईपचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला या चॅनलवर आवडतील हे पण तुम्ही कमेंट करून सांगा. Thank you.